पोरं वगैरे सगळे गेले शाळेला. सकाळी सकाळी बोर चालू केली होती. बाहेरचं धुवून काढले खालचं, पण वरचं राहिलं. तर वरचं लईच घाण झालं, ते कुत्रं खाते पिते म्हणून सगळं दूध वगैरे सांडतंय. म्हणून मी तर गेलं तर ब्रश घेतलाय, ब्रशने सगळं साबण करून निरमाने घासून काढायला लागले. इथं कपडे आणले ते धुवायला, कपडे भांडे धुवायला घेतलेत. हे बघा, कपडे इथं आणून टाकायला लागले मी. टॉवेल पिळून टाकावं म्हणलं, आज घाण झाले ते. इथं भांडी घेतले, स्वयंपाक झाला आहे सगळा. भांडी घेतले घासायला. इथं कचरा भरून ठेवला आहे सगळं. हे सगळं धुवून काढलं इकडचं. हे आलं वरनं पळतच खाली. ह्याला कुठं जायचं असतं काय माहिती. हे सगळं धुवून काढले मगाशी पूर्ण. ह्याचं इथं पोतं धुवून ठेवलं, अंथरून ठेवलेलं आहे. आता ह्याचं पोतं पण पिळून टाकते मी. इथलं सगळं आवरलं आहे. ह्याला बाहेर जायचं आहे आता. आता इथलं घासून काढते, पोतं वगैरे पिळून टाकते, कपडे धुवून टाकते. इथलं मी घासायला लागले. सगळं घासून धुवून काढ. निरमा घेतलाय बरणीत, संपला होता, काढला बरणी घासून. कपडे भिजू घालते. एक बेडशीट पण आणलं आहे, टॉवेल आहेत. इथं पाणी वगैरे भरून ठेवलं. भांडी घासेसपर्यंत भिजते ते कपडे ह्याच्यात. चला तर मग आपण कपडे भिजू घालूया. नुसतं पाण्यात खेळायला काय होतं काय माहीत नाही, खूप आवडते. साबण, पाणी, फेस, दिवसभर असं सांगा करायला काही वाटत नाही. स्वयंपाक करायचा वगैरे कंटाळा येतो जरा, घर आवरायला त्याच्यापेक्षा पण पाण्यातली कामं दिवसभर सांगा करायला.
करायला, कपडे धुवायला, भांडी घासायला, असं सगळं घासाघासी करायला, धुवायला. हे किती 2-3 वेळा धुतले मी आता सकाळपासून. वरचं तर निरमा टाकून सगळं घासून काढलेलं आहे. आता मी टॉवेल भिजू घातले. म्हटलं मस्तपैकी पोरांची बरमोडा वगैरे चादर भिजू घालते. वरचं बघा, मगाशी घासत होते ते सगळं स्वच्छ धुवून काढले, पाणी काढलं, आता सुकेल. हवा आल्यावर जरा सगळं निरमा टाकून घासून काढलं. हे ह्याला खायला ठेवतो ना इथंच, तर मग हा हे करतो, दूध सांडतंय सगळं इथंच, घाण करून ठेवतो वाटीतलं, त्याच्यामुळं सारखं धुवावं लागतंय. कुठं पण शी सू कर, घाण पाय घेऊन ये, सगळं घाण असंच फिरतंय, त्याच्यामुळं मला सारखं धुवावं लागतंय. सगळं धुवून काढलं आहे. तिकडचं जरा गवत काढून घाण काढायची पलीकडं झाडातली, तर बघू थोडं थोडं रोज हळूहळू. आज इकडचं सगळं आवरलं आता. बघा, इथं मी सकाळी बाहेरचं सगळं आवरून कपडे भांडी वगैरे सगळं करून घरात आले. हे बघा, इथं अंथरूण वगैरे जरा एक्स्ट्राचं सामान आहे, बॅगा ते वर ठेवायचे, जरा सामान बघण्यासाठी काढलं होतं. ते पोरं आल्यावर वर चढवून ठेवायचे, मग अंथरूण वगैरे जागावर ठेवून बेडशीट अंथरेन. तोपर्यंत म्हटलं पोरं नाही तोपर्यंत सगळं झाडू मारून घर पुसून घ्यावं. पोरांनी काही नवीन बनवून आणलं वाटतं काल. मग आता मी पटकन झाडू मारला आहे स्वच्छ. बघा, हे आत येऊन झोपलं, इथं दारात बांधलं आहे त्याला, इथे येऊन झोपला आहे हा. आणि मग आता हे बघा, गोमूत्र मीठ, जरा मोठं मीठ टाकलं ह्याच्यात, गोमूत्र आणि हे टाकलं आहे निरमा आणि काय ते फिनॉल, सगळं टाकून घेतले बादलीत. आता म्हटलं सकाळी सकाळीच हे पोछा लावावा, म्हणजे बाकीची कामं करायला येतील. तरी बाहेरचं सगळं आवरलं आहे, होतं होईल तेवढं. इथं पुसायचे वगैरे कपडे धुतलेले आहेत सगळे, हे कपडे सगळे धुवून टाकले. हे बघा, मगाशी मी दाखवलंच तुम्हाला सगळं. इथं चप्पल वगैरे धुवून सगळं उभा केलं, पिशवी धुवायची राहिले, असं सगळं धुवून झालं आहे. कपडे पण वगैरे निळू घालून सगळे टॉवेल हे सगळं माझं काम झालेलं आहे स्वच्छ. बघा, तिथे सगळं आवरलं आहे मी. पितळाची वाटी पण धुवून ठेवले, बाकीचं पण झाडांना पाणी बिणी घालून सगळं स्वच्छ केलं आणि आताच घरात निघाले. मग मी हे सगळं आवरून धुवून काढून आता इथलं पण फक्त आता मला थोड्याशा चपात्या लाटायच्या राहिलेत. सकाळी थोड्याच केल्या होत्या डब्याला आणि नाश्त्यापुरते. आता सगळं आवरून व्यवस्थित सगळं झालं की थोडीशी चपाती आणि भाजी करायची.
चला तर मग भेटू. तर इथं माझं स्वच्छ घर पुसून झालेलं आहे सगळं. कुत्रं पण बाहेर बसलं आहे जाऊन, पिल्लू पण. खुर्ची वगैरे ठेवून वरचं बेडवरचं आवरायचं, बेडचं ठंतरायचं, जरा वरचं वरचं राहिले आहेत कामं, ते परत करेन म्हटलं. पहिलं हे सगळं करून घेतलं आहे. बघा, इकडं पण सगळं घर स्वच्छ करून झालं आहे. ते बाहेरचं तर सगळं असे कपडे सुकायला टाकलेत मी. सगळं सावरलं आहे सकाळी सकाळी, सगळं झालं. आता मला चपाती भाजी करायची. ही भांडी ठेवले तिथं, जरा भांडी हे कपाट ना पुसून लावायचं आहे. त्याच्यातली सगळीच भांडी खाली आले, चारच राहिलेत. म्हटलं दुपारी निवांत सगळं स्वच्छ जरा ओल्या कपड्याने पुसून घ्या, फरशा खूप घाण झाल्यात त्या, आणि मग सगळे भांडे लावावेत म्हणून ते तेवढं ठेवलं आहे. आता हे झाल्यानंतर स्वयंपाक करून घेते पहिल्यांदा आणि मग दुपारी निवांत हे सगळं काढून स्वच्छ पुसून हे किचन कट्ट्याखालचं जरा एक नजर मारायची राहिली, भाजी वगैरे जरा बघायची, बटाटे ते सगळं किचनवरचं आणि हे सगळं दुपारी कपडा फिरवून घेऊन स्वच्छ मग भांडे लावणार आहे. आता भांडी घासले. पिण्याचं पाणी फिल्टरचं घेतो आम्ही, केंटचं आरोच असतं, विकत आणतो बाहेरून. तर बघा, हंडा भरून ठेवला झाकून, हा स्वयंपाकाला घेते मी आणि पिण्यासाठी हा पितळेचा हंडा स्वच्छ घासून आणि हे बघा, हा भरून ठेवलेला आहे. रोज संध्याकाळी एक बॉटल असते केंटच्या पाण्याची, 15 लिटरची, मग ती जाते एक दिवस, अख्खा दिवस. आता सकाळी वतून ठेवले, रात्री आणली ती बॉटल. आता मला देवपूजा वगैरे देवाचं पण सामान बघायचं आहे तिकडचं सगळं काय आहे काय नाही ते मी तुम्हाला परत देवपूजा दाखवते थोड्या वेळाने. ठेवलं आहे. कपडे भांडी बाहेरचं सगळं आवरून आले. हे फक्त जरा कपडा फिरवून मला स्वच्छ लावायचं आहे म्हणून भांडी अशीच 2 दिवस झाले लावली नाही. कालची आणि आजची सगळी भांडी इथं पुसून ठेवले जाळी भरून. आता थोड्या वेळाने हे करणार आहे, स्वयंपाक झालं की लावून घेणार आहे सगळे इथं. हे बघा, माझं किचनवर सगळं असं काम चालू आहे. ह्याच्यात पीठ मळलेलं आहे, भेंडीची भाजी आणि चपात्याला तवा वगैरे ठेवला आहे. पण आता इथं मी चहा ठेवायला लागले, चहा करून घेते म्हटलं, मग चपात्या भाजी करून घेते. झाल्यावर जरा देवघराचा कोपरा जरा आवरायचा राहिला आहे, तर मी तुम्हाला दाखवते परत. चला तर आज आपण देवपूजा बघू. मी देवपूजा करायला लागले. आता कामं झाली, मी सकाळपासून भेटले तुम्हाला, दाखवलेच कामं काय काय चाललं सकाळपासून गडबडती. मी देवपूजा निवांत करण्यासाठी मागे ठेवली होती, तर मला व्यवस्थितीनं खूप स्वच्छ असं व्यवस्थित देवपूजा करायची होती, म्हणून मी बाकीची कामं वगैरे करून घेतली सगळी बाहेरची आणि मग आंघोळ करून सगळं आवरून आता हे बघा इथं दिवा लावून घेतला आहे. इथं माझ्या कवड्या आहेत त्या काढलेत. आता सगळे देव देवारातले बघा एक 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 हे करते, काढून स्वच्छ त्यांना आंघोळ घालते, अष्टीगंध वगैरे लावून सगळे देवपूजा करून घेते मी, मग तुम्हाला दाखवते.
इथं असं स्टँड असतं ना, मी लावून ठेवलं असतं माझी देवपूजा होईपर्यंत सगळं पूर्ण तुम्हाला देवपूजा बघायला भेटली असती माझी. पण आता काय, माझ्याकडं स्टँड नाही आणि मला एका हाताने काहीच शक्य होत नाही आहे करायचं. तर हे बघा, आपण इथं स्वामींची मूर्ती घेतली आहे. पहिल्यांदा तर मी भांड्यात स्वामींच्याच मूर्तीला स्नान घालत असते. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार आहे. मी पूर्ण देवपूजा करून हे पण करणार आहे. संध्याकाळी दिवा लावताना कुंकुमार्चन पण करणार आहे. बघा मग तुम्ही बघा, आता सगळ्या एकेका देवांची देवपूजा करून घेते मी. आता स्वामींची मूर्ती स्वच्छ अशा कपड्याने पुसून घेते. निर्वाणरूपं प्रभं व्यापकं ब्रह्म वेदासुलोकं निगम्ये गुणं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. वाराणसीनाथ मम नाथ ना. पूजा झाली. सामान रांगोळीचा डबा नाही ठेवायचा आहे वरती. बाकीचं हे बघा, मस्तपैकी किती छान आपली अशी देवपूजा झालेली आहे. मस्त सगळे स्वयंपाक करायला लागले, चपात्या करायच्या, बघा, गवारी शेंगाची भाजी करायला लागले. तर सगळं रोज वाटतं सगळं असं व्हिडिओमध्ये दाखवा रोज रोज, पण कसं होतं, अख्खा दिवस पुरायचा नाही मग व्हिडिओ करायला, है ना? सगळं काय काय म्हणून दाखवायचं त्या 15-20 मिनटाच्या व्हिडिओत, अर्ध्या तासाच्या. मला एक 15 मिनटाच्या पुढे व्हिडिओ टाकू वाटत नाही. लोक बोर होतात, करतात. 7 मिनटं, 11, 12, लईत लई 15-19 मिनटाचा असतो व्हिडिओ. तो पण जाता जात नाही, डाउनलोड होत नाही, अपलोडच होत नाही, नेट पुरत नाही वाटतं त्याला, नेट पॅक, त्याच्यामुळे तो पण लवकर जात नाही. आणि मी छोटाच टाकण्याचा प्रयत्न करते करते व्हिडिओ, सगळ्याच्या क्लिपा काढून ठेवते थोड्या थोड्या थोड्या, पण जमतच नाही.
पण मी टाकतच नाही परत. हे बघा, इथे दही लावले, एवढं छान दही लागलं. मी आत्ता चहा घेतला होता. तर रात्रीची थोडीशी आमटी आहे, थोडी सुक्की गवारी केली होती. ही पण अशीच आहे भाजी, एवढीशी उरली, आता गरम केली. ही थोडी गवारीची भाजी, चपाती. इथं मी गवारीची रस्सा आमटी करायला लागले. छान लागते ही पण आमटी. पूर्ण गवारीचं सगळं अर्क त्याच्यात उतरतं ना. गवारीची थोडी होती, रात्री सुकी केली, मग चारच शेंगा राहिल्या होत्या. आता ह्याची भाजी तर होणार नाही ते, म्हटलं आमटी करून घ्यायची. गरम पाणी घातले, एक ग्लास पाणी गरम करून ठेवलं. छान भाजी होणार आहे. एक दीड ग्लास करत असते मी. हे बघा, हे 2 ग्लासाने दीड ग्लास पाणी ओतले मी. आमटी उकळते, अजून थोडंसं पाणी ओतते, म्हणजे शिजल्यावर आपण हे इकडं चपात्या करते, नाही त्या छोट्या गॅसवर भाजी ठेवते, इथं चपात्या करून घेते. या जेवायला सगळेजण. हे बघा, गवारी शेंगेची आमटी आणि इथं दही साखर चपाती घेतली.